मासा कधी निघतो दावून बघू राहिलं, ते गळ बघू राहिलं मित्रांनो.
तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, आधी म्हणतो काहीतरी आहे पुढं दावणीला लागलेलं वांबच असन काय माहीत, बघू. वांबच आहे मित्रांनो. मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
पाहू शकता.
दाखव रे वांब.
हो.
थांब, खालून आण. राहून दे, राहून दे तशीच. बघा मित्रांनो, वांब लागलेली आहे आपल्याला. घे वरती त्याला, दे घे, दम्मानी घे. मित्रांनो, बघा वांब. त्याच्यामध्ये खरे असेल ना, खऱ्या खड्या खऱ्या काढ, सोड खाली. मित्रांनो, तुम्ही बघू शकता वांबट लागलेली आहे आपल्याला दावणीला. जिवंत आहे बघा वांब. थांब, धरू लागतं त्याला.
पहा मित्रांनो, वाम लागलेली आहे आपल्याला.
हे मारून घे त्याला.
पहा मित्रांनो.
मारू राहिलं मित्रांनो आम्ही त्याला. मोठी वांब आहे. दोघाला दोघांना धरली ती, कारण एकट्याला जमणार नाही धरायला.
कारण थोडी मोठी ती.
अशी मारायला लागते मित्रांनो वांब असं. बघा, गळाला लागलेला आहे आपल्याला, तर मारला आपण त्याला. दे काढून त्या.
थांबा.
चला मित्रांनो, पुढं बघू. एक वाम मासा निघाला आपल्याला आत्ताशी. हे असा वाम मासा आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा.
केवढा आहे. चला, घ्या काढून.
घे आता तिथं काढून, कारण ती मिली आता.
चला मित्रांनो, बघू पुढं अजून. याला घेऊ काढून. मित्रांनो, वाम मासा काढून घेतला आपण. पुढं बघू राहिला अजून आपण. तुम्ही त्यावर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ येते ना आपल्यावाले फिशिंगचे.
लाईक करा, फॉलो करा.
मित्रांनो, काहीतरी आलेलं आहे म्हणतो आद्या. काय काय माहीत काय आद्या?
गेलो.
कोरडू मासा आहे.
कटरना.
कटर नाही मित्रांनो, कोरडू मासा.
बघा कटरना.
काढ त्याला, दाखव इकडं.
हे बघा कटरना.
बघा मित्रांनो, असं कटर ना म्हणते त्याला. जिवंत आहे बघा हे आपण. ओढ राहिला काय?
काय आद्या ते कोणता मासा आहे मित्रांनो? ते मारतो बरं, काटा मारतो आद्या ते. खाली टाक त्याला, तिला बी नाही ती, खाली टाक त्याला.
तिला बी आहे ती नवी. हे बघा
मित्रांनो असा मासा आहे बघा, लय सुपर काटा मारतो बघा ह्यो मासा. ते फेकून त्याला.
डोक्याने काय मग का काटा मारतो तो
बघा मित्रांनो या अलगच मासा आहे, काटा आणतो तो. तमन काढ राहिला आधी त्याला, आता काटा आणतो मित्रांनो तो. काय तो भाई काटा आणतो का नाही तो?
आणतो
कसा आग होती मग ते काटा आणलं, फेकून दे त्याला तिकडंच, फेकून दिलं मित्रांनो ते मासा काटा आणतो.
काय लागतं?
मित्रांनो पुढं बघू काय लागतं. आद्या म्हणून राहिलं ठुंगू राहिलं काहीतरी. हो भाई साहेब काय ते मित्रांनो, वांबटे केवढी वरती झाली ते, बापरे खीवर खी.
वामट वामट. हा चला भाई आपण पाहू. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनल
मित्रांनो सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आता असं वाम पकडले आपण बघा
सबस्क्राईब करा. हो वाम पकडले आपण.
भाई साहेब केवढी वाम आहे. भाई मारली काय तो हात तोडला का तिला? ते सोडून दे, ते सोड, वाम मार पहिली.
गोणी गोणी
नाही नाही आणि त्याला मार तिला. मित्रांनो केवढी वांबट आहे.
हे बा आपण धरतो.
खालटोय खालटोय खालटोय, टाक इथं, टाक गोणी इथं टाक.
हे बा हे बा
बघा मित्रांनो एवढी वांबट लागली होती आपल्याला, आत्ता वरती घेतली आपण, धरता येत नव्हती तर पकडली त्याला, आदूबाईन काढली. कारण अर्धा पाऊण किलोची वांबट होती मित्रांनो, गेली असती ती.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ते तंगूस पूर्ण तोडून टाकलं होती ना, तर दोघांनी धरली आम्ही, ती गेली असती मित्रांनो.
हे बा तुम्हाला गळा दाखवतो.
तर त्याच्यामुळे मी कॅमेरा बंद केला होता. चला मग पुढं बघू अजून आपण एवढे वांबट आहे बघा.
हे बा मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला असं नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला गोणी टाकून द्या आधी त्याला. पुढं बघू मित्रांनो आपण वाम किती लागते आपल्याला. कॅमेरा बंद करून टाकला होता मी, कारण मोठी होती, एकट्याला धरता येत नव्हती आपल्या आद्याला.
आपण पाहू आता दुसरे काय लागतं.
पुढं बघू आता. तंगूस तोडून टाकला होता काय देते ना, तंगूस तोडून टाकला होता मित्रांनो तिनं डायरेक्ट झटका मारून, असं सुपर झटका आणला, तंगूसा तुटला डायरेक्ट.
हा
जाऊ पण शकत होती ती.
तर आपण पाहू पुढं काय लागतं.
ओढ राहिलं काय
नाही नाही हा
आलं
जास्त दूर
काहीतरी ओढ राहिलं मित्रांनो खाली. मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आपण रोज नवीन एक व्हिडिओ आणत असतो मित्रांनो फिशिंगचं. काय आधी आहे काय काडी गुंतली मित्रांनो गाळामध्ये, दे काढून त्याला फेकून दे,
हे बा मित्रांनो इथं.
गाळामध्ये अडकते ती काडी.
हा आपण पुढं भाऊ काय काय होतं का?
मित्रांनो, तुम्ही कालचा पण व्हिडिओ बघू शकता, आपला लय सुपर आहे कालचा व्हिडिओ. आहे काय मित्रांनो, बान्या मासा आला, त्याला आद्या घाबरला बघा, त्याला वाटलं वांबटच आली मोठी, कारण मागची वामटीना लय हाल केलं ते आमच्यावाले, ती तंगूर सोडून टाकलं ती ना, आम्ही धरली गाचकन दिस तिला, त्याच्यामुळे ती थांबली नाही, ती गेली असती. काय बान्या आहे काय? दाखव बान्या कसा असतो. अरे आद्या बान्या दाखव कसा असतो.
बा असं असतं बा, गळामध्ये अटकलेला आहे तो.
मित्रांनो असं बान्या असतं बघा बारीक, दे टाकून त्याला खाली, उद्या काढू वामट खाईन तिला,
हे बा टाकून दिलं त्याला.
तिला वामट लागन मोठी बान्याला. मित्रांनो आपण वाम पकडण्यासाठी झिंगे मासे लावले होते बारीक तर गळाला, तर आपल्याला दोन वांबट भेटले आत्ता. तर पुढं बघू अजून काय लागतं आपल्याला, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. थोडे दावण बाकी राहिले मित्रांनो, तेवढे दावण बघू आपण, म्हणजे 50 एक गळ बाकी असते ना अजून, तेवढे बघू काय अजून निघते का वांबट आपल्याला. काय आता काय वाटतं तुला, निघन का वांबट?
काय माहिती आता,
आद्या म्हणून राहिलं काय माहिती आता.
पाहू आपण काय निघतं.
तर मित्रांनो दोन वामटे लागलेले आहे आपल्याला, याच्यात दोन वामटे टाकले आपण पकडून, दावून बघू राहिलं अजून.
आता गेलं सांगतो
200 गळ लावले होते आपण, जाळं अडकलं खाली गळाला. क्या आ गया आधे भाई?
क्या लूं क्या आ गया
गाइस देख लो उसको क्या आ गया गाइस,
ये देखो भाई, भात का फिश आ गया.
भात का फिश, भात का फिश दिखा दे इधर.
ये देखो भात का फिश,
देखो गाइस ऐसा भात का फिश है, गल को अटक गए गाइस, वो देख सकते हैं आप. ये देखो ऐसा गल को अटक गए हो.
देखो भाई,
हम आए थे फिशिंग करने.
देखो.
मित्रांनो काय तर हाय म्हणून राहिलं आद्या, खाली ओढ राहिलं. काय वांबटाचे काय मग आद्या?
हवा मोठं
वांबटाचे मित्रांनो,
हवा मोठं वो
गेलं राव.
का तोड दिलं
काय तो
कुछ तरी इथले बडं फेसर
गेलं मित्रांनो, काहीतरी होतं मोठं तर गेलं ते. काय यार शिट.
काठी में
मित्रांनो, एक मोठं काहीतरी होतं, गेलं राहते, काहीतरी होतं मोठं तर गेलं. चिलापी असन नाही तर काहीतरी असन दुसरंच, रहू फिऊ असन, गळ घेऊन गेला ते, खतम झाले. चला मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला माल लागलेला, तुम्ही बघितलं, दोन वांबट लागलेले आहे आपल्याला. हे अशा प्रकारे वांब आहे दोन, दे सोडून खाली.
सोड देऊ लय बडं राव किस लय बडं खाली तो.
अशा प्रकारे वांब लागलेले आहे मित्रांनो आपल्याला, दोन आहे, एक आहे आणि आतमध्ये एक आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला, आपल्या असेच नवीन नवीन व्हिडिओ येत असते.
लाईक करा,
आणि सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला.
हा
आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जरा असे जरा
आमच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करू.
हा असंच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हे बघा.
चला.